Sanjay Raut यांना फोर्टिस रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. Sanjay Raut काही वेळापूर्वीच त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, पत्रकारांशी संवाद साधला होता आणि आता मात्र अपडेट येत आहेत. Sanjay Raut यांना फोर्टिस रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून. मयूर, काय माहिती मिळते संजय राऊतांच्या प्रकृतीबाबत?
हा, नक्कीच जर पाहायला गेलं तर Sanjay Raut यांनी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला, त्याच्यानंतर Sanjay Raut यांची प्रकृती आहे ती बिघडलेली आहे. त्यांना आता भांडूपमधील फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी Sanjay Raut यांनी फोर्टिस रुग्णालयात जाऊन रक्त तपासणी केली होती, मात्र आज सकाळच्या सुमारास पत्रकारांशी संवाद झाल्यानंतर Sanjay Raut यांना फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. आता फुल डॉक्टर आहेत ते सध्या त्यांची डॉक्टरांच्या निगराणीच्या खाली आहे ते Sanjay Raut यांना फोर्टिस हॉस्पिटल रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
डॉक्टरांशी बोलणं झालंय का किंवा हॉस्पिटल प्रशासनाकडून काही माहिती मिळते?
अद्याप अशी काही माहिती भेटली नाही. डॉक्टरांशी संवाद आपण साधत आहोत, मात्र काही कारणास्तव डॉक्टर आहेत ते उपलब्ध होत नसल्यामुळे पुढील माहिती आहे जशी माहिती भेटेल तशी माहिती आपण पोहोचवू.
ठीक, Sanjay Raut यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सकाळीच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता आणि त्यानंतर अचानक त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाला, त्यामुळे त्यांना फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आलेले. मयूर, काही दिवसा काही महिन्यांपूर्वी त्यांची शस्त्रक्रिया झाली होती, एन्जिओप्लास्टी नंतर ते तातडीनं कामालाही लागले होते, मात्र सततच्या या व्यस्त कामामध्ये प्रकृतीत बिघाड झाला आणि त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले का? त्यांच्या काही कार्यकर्त्यांकडून काही माहिती मिळते का? त्याचेही अपडेट्स तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आत्ताची महत्त्वाची बातमी, Sanjay Raut यांना फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.